मान्यवर अभी एक फैशन होगा अभी एक फैशन होगा है आम्बेडकर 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 आम आम इतना नाम अगर भगवान का लेते तो सात जन्मों तक स्वर्ग मिल जाता अच्छी बात है जय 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 डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकरांसा शा यांनी आम्ही जाहीर करीत आहोत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानामुळे अधिकार मिळालेल्या देशातील एकशे चाळीस कोटीची अमित शाह यांनी जाहीर माफ माफी मागावी अशी आमची या निवेदनद्वारे अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अमित शहा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय घटना संविधानाचा भारतीय संविधानाचे निर्माते परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषाच्या बाबतीमध्ये संसदेमध्ये या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी जे अपशब्द वापरले त्याबाबत या देशातील एकशे चाळीस कोटी जनतेतून त्या प्रतिक्रिया उमटत आहेत प्रथमता मी देशाचे गृहमंत्री अमित शहा यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो खरं तर ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारताला संविधान दिलं आणि इथल्या एकशे चाळीस कोटी जनतेचं त्यांनी संरक्षण केलं या भूतलावर असणारा निसर्ग जरी असेल वन्य प्राणी असतील प्राणी आहे या भूतलावरील सर्वच प्राण्यांच्या बाबतीमध्ये मानवांच्या बाबतीमध्ये त्यांना न्याय देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते भारतातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे या जगामध्ये सर्वात ही श्रेष्ठ घटना मानली जाते ती या भारताची राज्यघटना आहे मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगेन की ज्या या देशाचे पंतप्रधान आहेत मोदीजी त्या मोदीजींनी संसदमध्ये जाताना त्या संसदेच्या पायरीवर डोकं ठेवलं होतं आणि सवत संविधानाला ते नतमस्तक झाले होते मग मला या देशाच्या पंतप्रधानांना विचारायचं आहे की आपण जर संविधानप्रेमी असाल आपण जर संविधानाचा या ठिकाणी पवित्र मानत असता तर मग तुमच्याच कॅबिनेटमध्ये जे गृहमंत्री आहेत अमित शहा यांचं जे वक्तव्य आहे ज्या वक्तव्यामुळे या देशातील सर्व जनतेच्या भावना ह्या तीव्र झालेल्या आहेत मी प्रशासनाला येथून एक संदेश देऊ इच्छितो की खरं तर गृहमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा आणि पंतप्रधान साहेब आणि या देशाचे राष्ट्रपती यांना मी या ठिकाणी विनंती करणार आहे की आपण या गृहमंत्र्यांवर तात्काळ कारवाई करावी या आमच्या ज्या भावना आहेत या आम्ही भावना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे मात्र जर येत्या आठ दिवसामध्ये याच्यावर जर निर्णय झाला नाही तर मात्र होणाऱ्या होणाऱ्या परिणामास सर्वस्वी गृहमंत्री हे जबाबदार असतील एवढंच मी या ठिकाणी आपणाला सांगू इच्छितो जय भीम जय भारत ज्या संविधानाने त्या पदावर बसण्याचा अधिकार दिला जे संविधान आपल्या देशाचे भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानामुळे जे अमित शहा यांना अधिकार मिळाला आणि जी खुर्ची मिळाली त्या खुर्चीच्या पंधरा वर्षाच्या नादात मुक्तीच्या नादात त्या व्यक्तीने जो बाबासाहेबांचा अपमान केला आहे त्या अपमानाचा पाठीशी घालण्यासारखं कुठल्याही पक्षाला व कुठल्याही भारतातल्या एकशे चाळीस कोटी जनतेला काहीही हरकत नाही त्या व्यक्तीला पाठीशी घालण्याची परंतु राजकीय ताणतणाव निर्माण करणे हे या पक्षाचं भारतीय जनता पार्टीचं काम झालेलं आहे आणि या सर्वांचा निते निषेध करण्यासाठी एकतर अमित शहा यांनी या भारताच्या एकशे चाळीस कोटी जनतेची माफी मागावी अन्यथा या देशाचे पंतप्रधान ज्यांनी या संविधानाचे संविधानाला पाया पडून ज्यांनी संसदेत पाय ठेवला त्या नरेंद्र मोदी साहेबांनी आम्ही साहेबांचा राजीनामा घ्यावा एवढीच मी या ठिकाणी भावना व्यक्त करतो जय हिंद जय महाराष्ट्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला संविधान दिले माणूस म्हणून जगण्याचे अधिकार दिले त्या अधिकारानुसार हे दे देशाचे गृहमंत्री आपल्या बाबासाहेबां जर वाईट वाकडा शब्द बोलत असाल तर देशाच्या गृहमंत्री तुम्ही पदावर बसून ओपे काय हे आमच्या कोट्यवती जनतेला माणूस मानण्याचे अधिकार दिले आमच्या बाबासाहेबाला जर गाले देत असत आमच्या रक्ताचे पाणी झाले तर सांगेल पण आम्ही माग असणार नाही ना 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 या तुम्ही गृहमंत्री राजीनामा लवकरात लवकर राजीनामा द्यावे एवढं बोलून मी जागे होता परवाच्या दिवशी भारतीय संस्क संसदेमध्ये आपले भारताचे गृहमंत्री अमित शहा यांनी विश्वरत्न भारतरत्न आपल्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विषयी वक्तव्य करताना अतिशय चेष्टा कुचेष्टा केल्यासारखी त्यांचे हावभाव करून अशा प्रकारे वक्तव्य करून तमाम संविधानप्रेमी जनतेचा घोर अपमान केलेला आहे या ठिकाणी सर्वत्रच सर्व भारतामध्ये या घटनेचा तीव्र निषेध हा केला जात आहे जागोजागी प्रखर आंदोलनं केली जात आहेत त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी आम्ही खंडाळा तहसीलदार यांना सर्व संविधानप्रेमी जनतेने या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन या ठिकाणी दोन गोष्टींचा उल्लेख करणार आहे दिनांक दहा बारा चोवीस रोजी परभणी या ठिकाणी बांगलादेशमध्ये होणाऱ्या हिंदूंच्या अत्याचाराच्या बाबतीत जो मोर्चा काढला गेला त्या मोर्चाचं काही मोर्चामध्ये काही असे जातीवादी काही तरुण होते काहीही कारण नसताना एका दत्ता पवार म्हणून एका तरुणानं या ठिकाणी बाबासाहेबांचं पुतळा आहे त्याच्या शेजारीच संविधानाच्या प्रतिकृतीचं एक त्या ठिकाणी संविधानाची प्रतिकृती तयार करण्यात आलेली आहे त्या ठिकाणी चढून त्या संविधानाच्या प्रतिकृतीचं तोडफोड करायला सुरुवात केली तर या घटनेचा निषेध करण्यासाठी शांततामय शा शांततेनं आमच्या काही भीमसैनिकांनी मोर्चा काढला मोर्चा काढल्याच्या नंतर काही वेळातच पोलिस पोलिसांनी त्यांचं एक कोंबिंग ऑपरे ऑपर ऑपरेशन करून प्रत्येक घराघरामध्ये दलितांच्या घराघरामध्ये जाऊन त्यांना मारहाण केली आणि त्या मारहाण करण्यामध्ये एक आमचा एक भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी हा सुद्धा त्याच्यामध्ये बाधित झाला आणि त्याला पकडून पोलीस कस्टडीत देण्याच्याऐवजी न्यायालयीन कस्टडीमध्ये ठेवण्यात आलं होतं आणि न्यायालयीन कस्टडीमध्ये त्याला मारहाण झाली त्या मा... न्यायालयीन कस्टडीमध्ये मारहाण होऊन त्याचा दुसऱ्या दिवशी मृत्यू झाला ही एक निषेधार्ह बाब आहे आणि त्याच अनुषंगानं आज काल दोन दिवसापूर्वी या देशाचे गृहमंत्री माननीय अमित शहा माननीय म्हणतो मी अमित शहा यांनी बाबासाहेब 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 बाबा म्हणून कुचेष्टा करून बाबासाहेबांचा अपमान संदर्भपणे केला ही गोष्ट निश्चितच आहे आणि या आपल्याला दोन घटनांच्यावरून असं लक्षात येतं की या देशामध्ये दे, आज जातीवादी सरकार अस्तित्वात आलेलं आहे मी आणि माझे तमाम भीमसैनिक या जातीयवादी सरकारचा निषेध करतो आणि मे या ठिकाणी मागणी करतो की लवकरात लवकर महामहीम राष्ट्रपती यांनी या गोष्टीचा एक विचार करून लगेचच अमित शहा यांचा राजीनामा घ्यावा आणि या देशाला एका चांगल्या गोष्टीची आठवण करून द्यावी चांगल्या गोष्टीला एक सुरुवात करून द्यावी की कुठ कुणीही या देशाचं जे रा, राज्यघटना असेल किंवा बाबासाहेब असतील कुठल्याही बाबतीत द्वेषमूलक भावनेनं पाहू पाहू नये आणि या देशाला जी राज्यघटना दिलेली आहे त्या बाबासाहेबांचा या ठिकाणी सन्मान करण्यात या हे मी या ठिकाणी मागणी करतो आणि करतो जय भीम जय भारकर आंबेडकर यांचा या संसदेमध्ये शहाने देवाच्या नाव घेतले तर तुम्हाला देव पावेल पण आंबेडकरांचे नाव तुम्ही घेता किती वेळा घेता असे जे त्यांनी गलत शब्द वापरले हे आपल्या भारताला देशाला काळिंबा भासण्यासारखे आहे आज शहाजी आणि आंबेडकरांची बिलकुल बराबरी होऊ शकत नाही दुनियामध्ये जगामध्ये पूर्ण जगामध्ये बाबासाहेबांना सगळे मानतात त्यांचे संविधान हे सगळे संविधानांनी वापर आंबेडकरांचे आंबेडकरांची जे संविधान झाले तिथून पुढं सगळे अमेरिका सगळ्या देशांनी त्या संविधानाला मान दिला आणि त्याप्रमाणे आज सगळी जनता चाललेली आहे आज दलितांना गोरगरिबांना जे न्याय मिळवून देण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे आणि त्या व्यक्तिमत्त्वाला त्या सहासारख्या तडीपार माणसाने त्यांच्या बाबतीत बोलावे हे मोठी खेदाची बाब आहे तेवढंच मी आज ह्या आमच्या विरोध आम्ही जे दर्शवलेला आहे तर त्यांचा निषेध व्यक्त केलेला आहे आमचे सगळे खंडाळा तालुक्यातले सातारा जिल्ह्यामध्ये आणि पुऱ्या पूर्ण देशामध्ये जागोजागी निषेध व्यक्त होत आहे आंदोलनं होत आहेत त्याचप्रमाणे आम्ही बी घाणी या खंडाळा तालुक्यामध्ये हा निषेध व्यक्त केलेला आहे हे आमच्या सगळ्यांचे आपण नरेंद्र मोदींनी या भावना जाणून घ्याव्या आणि शहांना तात्काळ त्यांना राजीनामा त्यांचा घ्यावा एवढेच मी सांगतो आणि शहा यांचा निषेध व्यक्त करतो